पारदर्शक व्यवहार, विनम्र व तत्पर सेवेची अविरत 54 वर्षांची प्रदीर्घ परंपरा असलेली, राष्ट्रीय पातळीवर 25 व राज्य पातळीवर 24 वेळा उत्कृष्ट बँकेचा पुरस्कार प्राप्त करणारी हस्ती बँक, जी संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक सेवा देत आहे. नातं विश्वासाचं, 25 वर्षाचं, आपल्या प्रगतीचं या घोषवाक्याने प्रसिद्ध असलेल्या द हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेडतर्फे दिनांक 18 जून रोजी शिरपूर शाखेच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त विविध आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अस्थिरोग तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर तसेच कान, नाक आणि घसा तपासणी शिबिर यांचा समावेश आहे. या तपासण्या दुपारी 2 ते 5 या वेळेत करण्यात आल्यात. यासोबतच हाडांची ठिसूळता तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 5 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमामुळे आरोग्य तपासणीसाठी एक उत्तम संधी बँकेने स्थानिक नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली होती. बँकेला रक्तदान शिबिराकामी नवजीवन ब्लड बँक धुळे यांचे सहकार्य लाभले, तर नेत्र तपासणीसाठी डॉक्टर राखी अग्रवाल यांचे, तर हाड तपासणीसाठी डॉक्टर कमलेश येशी व नाक कान घसासाठी डॉक्टर नम्रता येशी यांचे अनमोल सहकार्य लाभले. यासमयी कैलास बन्सीलाल अग्रवाल, अशोक डेमराणी, मुकेश अग्रवाल, संजय दायमा, मोहन पाटील, डॉक्टर अतुल बडगुजर, शाखा व्यवस्थापक अतुल बागुल यांचे मार्गदर्शन लाभले. तर शिबिराच्या यशस्वीतेसाठी शिरपूर शाखेच्या सर्व बँक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड दोंडाईचा याची स्थापना 1971 साली आदरणीय हस्तीमलजी जैन यांनी केली. त्याच्यानंतर कांतीलाल जैन हे चेअरमन झाले. त्यांच्यानंतर कैलासजी जैन चेअरमन झाले. आज 1971पासून आजपर्यंत हस्ती बँकेचा जो व्यवहार आहे तो फार उत्तम आहे. त्या व्यवहारामध्ये कोणत्याही प्रकारचे गफीलपणा नाही. लोकांच्या विश्वासावर भरपूर ठेवी येत आहेत, भरपूर कर्ज वाटप होतं आहे. बँक जवळजवळ 12 वर्षापासून 0% NPA आहे. त्याच्यात 15% सुरुवातीपासून आजपर्यंत 15% डिव्हिडंड बँक देते आहे. आमच्या हस्ती कोऑपरेटिव्ह बँकच्या जे हेड ऑफिस आहे ते दोंडाईच्याला आहे. एकूण 22 शाखा आहेत. 22 शाखामध्ये आमची शिरपूर शाखा आहे, तिला 15 वर्ष झाले. शिरपूर शाखाची घोडदौड चांगली चालू आहे. 160 कोटीचं इथं आमचा व्यवहार आहे वर्षाचा. यंदा आम्हाला 4 कोटी रुपये नफा शिरपूर ब्रँचला झालेला आहे आणि एकंदरीत दोंडाईच्या सर्व 22 ब्रँचेस मिळून 23 कोटीचा नफा बँकेला झालेला होता. एक सचोटी, प्रामाणिकपणा आणि कायदेबद्ध असं काम बँकेत चालतं. रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे तसंच सहकार कायदा याप्रमाणे सर्व बँकेचा कारभार चालतं. आमच्या मानस एकच आहे की आमची प्रतिज्ञा तुमची प्रगती, जशी आमची प्रतिज्ञा आम्ही केलेली आहे की बा आपली प्रत्येक खातेदाराची प्रगती आपल्याला व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने सर्व कर्मचारी बंधू, आमचे संचालक मंडळ, शाखा सल्लागार यांच्या दरवर्षी आम्ही सर्व बसून पॉलिसी ठरवतो. त्या पॉलिसीप्रमाणे स्ट्रिक्टली सर्व व्यवहार हस्ती बँकेत होतात. सर्वजण हस्ती बँकेकडे आकृष्ट होण्याचे कारण की इथं ठेवी सर्वांच्या सुरक्षित आहेत. किती करोड रुपयाच्या ठेवी असल्या तरी सर्वांच्या ठेवी सुरक्षित आहेत आणि कर्जदारही आम्ही चांगले सिलेक्टेडच देतो की ज्यांचा पैसा परत बँकेत येऊ शकतो, कारण हा पैसा ठेवीदारांचा आहे. यासाठी आम्हाला आमचे शिरपूरचे आमदार आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब, भूपेशभाई पटेल साहेब, आमदार काशीराम दादा व सर्वांचे सहकार्य आम्हाला नेहमी लाभत राहतं आणि बँक शिरपूर ब्रँचची उत्तरोत्तर प्रगती करत आहे. दरवर्षी आम्ही एक जो कॅम्प घेतो, तर त्या कॅम्पमध्ये मागच्या 15 वर्षापासून आम्ही सर्व ग्राहकांना बोलवतो, ग्राहक मेळावा सारखं घेतो. सर्वांना आम्ही अल्पोपहार वगैरे करून ब्लड कॅम्प घेतो. ब्लड कॅम्पनंतर मागच्या वर्षी डोळ्याचा कॅम्प, यंदाही डोळ्याच्या, हाडांच्या, त्याच्यानंतर नाक कान घशाच्या असं ग्राहकांसाठी उपलब्ध मोफत करून देतो. आपलं सर्वांचं सहकार्य पुढे राहील त्या दृष्टीने उत्तरोत्तर बँकेची प्रगती होत आहे. त्याच्यात आपला सभासदांच्या, ठेवीदारांच्या तसेच खातेदारांच्या सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या आम्ही बँकेतर्फे आभार मानतो. धन्यवाद.